ज्योतिबा फुले दोन लाखापर्यंत पीक कर्ज माफ किंवा मुक्त, ह्यातली कर्जमुक्ती किती लोकांना मिळाली? म्हणजे जे जे पात्र, बरं त्याच्यामध्ये मी काय समिती पाठवली तुमच्याकडे, परदेशी समिती पाठवली, काय अटीतटी शर्ती होत्या? काहीच नाही. तुमच्या खात्यात थेट खात्यामध्ये पैसे गोळा झाले होते. आता बँकेकडनं कर्ज घेतल्यानंतर बँकांच्या खात्यातच पैसे गेले पाहिजेत ना, मग कशाला तुम्ही जनधन योजना केली? काय ते सगळ्यांची खाती का उघडली? व्यवहार नीट व्हायला म्हणून. आता मुख्यमंत्री सांगतायत की कर्जमुक्ती जर का केली तर बँकांचा फायदा होईल. मग मला त्यांना विचारायचं, जाहीर विचारतोय माध्यमाच्या मार्फत की बँकांचा फायदा होऊ न देता जूनमध्ये तुम्ही कर्जमुक्ती कशी करणार आहात की ज्याच्यात बँकांचा फायदा नाही होणार, शेतकऱ्यांचा फायदा होईल, तोपर्यंत शेतकऱ्यांनी करायचं काय? कारण अजित पवार जे काय सांगतायत की सगळंच काय तुम्हाला सारखं सारखं फुकट काय, फुकट कसलं राबतोय माझा शेतकरी, ऊन वारा पाऊस कशाची पर्वा न करता माझा शेतकरी राबतोय, त्याचे तो हक्काचे पैसे मागतोय, भीक नाही मागत आहे. बरं आता त्यांनी मागे जाहीर केलं होतं वीज बिल माफ, खरंच वीज बिल माफ झाले का?
नाही नाही
नाही असेल तर हो सांगा, काही उगाच मला तुम्ही बरं वाटा म्हणून सांगायचं नाही. वीज बिल माफ झालं असेल सरळ हात वर करून सांगा, मला आनंद होईल.
नाही झालं, नाही झालं सर, एकाचं नाही झालं.
नाही नाही, शेतीचं, कृषी पंपाचं
नाही नाही, एकाचं नाही झालं सर.
शेतकऱ्याचं झालंय ना.